नमस्कार सर्वांना. मी विदिशाची आई प्रतिभा. मी तुमच्याशी आज माझ्या काही वर्षातल्या मागच्या काही आठवणीबद्दल बोलणार आहे. जेव्हा विदिशा चार वर्षाची होती तेव्हा मी तिला नॅप सेंटरमध्ये घेऊन जायची. ते एक म्हणजे स्पेशल मुलांसाठीच तिथे म्हणजे ॲक्टिव्हिटीज वगैरे करून घेतल्या जायच्या. रुटीनच्या गोष्टी मुलांनी कशा कशा स्वतः करायला हव्यात त्या गोष्टी तिथे शिकवल्या जायच्या. तिथे आम्हाला गीता मॅडम भेटल्या. त्यांच्याकडून आम्हाला खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळालं. मुलांशी कसं बोलायचं, कसं त्यांच्याशी आपले संवाद ठेवले पाहिजे, कशा ॲक्टिव्हिटीज त्यांच्या सोबत करून घ्याय घेतल्या पाहिजे. आम्ही आमच्या मुलासोबत आणि दुसऱ्या मुलांसोबतसुद्धा ॲक्टिव्हिटीज करायचो आणि खूप मजा वाटायची ते कराय सगळं करायला. तर आम्हाला मला त्या ते करताना असं वाटायचं की आमचं मूल अगदी नॉर्मलच आहे असं आम्हाला वाटायचं. त्याच्याप्रती आमची जबाबदारी, आमचं कर्तव्य आम्हाला ते जाणवत होतं त्या गोष्टी. तर आणि बाकीचे पॅरेंट्स लोकंसुद्धा खूप छान अशा पद्धतीने आपल्या मुलांना आपापल्या मुलांना सपोर्ट करत होते आणि हे सगळं बघून मला खूप सुंदर वाटायचं. तिकडे गेल्यानंतर माझा पूर्ण असं म्हणजे जो ताण असायचा तो पूर्ण असं निघून जायचा सेंटरला गेल्यानंतर आणि खूप छान म्हणजे वाटत होतं तिकडे गेल्यानंतर. आम्ही नॅप सेंटरमध्ये मुलांसोबत सर्व ॲक्टिव्हिटीज एन्जॉय करायचो, सणवार एन्जॉय करायचो, दिवाळी, ख्रिसमस, काही गेम्स, इतर सगळ्या गोष्टी करायला खूप म्हणजे मस्त वाटायचं एकदम. सर्व पा सर्व पा सर्व पालक असतात, सर्व पालक आणि इतर मुलं हे विधूप्रमाणेच म्हणजे विधूप्रमाणेच आपल्याला म्हणजे आहेत ते, असं मला तिथे वाटत होतं. समज समजाणीव आणि समदुःखी असलेले आपले मैत्रिणी मुलांशी ओळख झाल्यानंतर माझं दुःख मला हलकं झाल्यासारखं वाटलं. गीता मॅडमने मुलांसोबत ॲक्टिव्हिटी कशा करून घ्यायच्या, छान छान त्यांच्यासोबत छान छान गोष्टी सेलिब्रेट कशा पद्धतीने करायच्या, जसं आम्ही तिथे डान्स ॲक्टिव्हिटीज, स स्पर्धा, दहीहंडी, मुलांचे बड्डे ह्या सगळ्या गोष्टी सेलिब्रेट करायचो. तेव्हा हळूहळू आपण आपल्या मुळ मुलांसोबत वेळ घालवल्यानंतर आपली मुलांशी किती छान बॉन्ड तयार होत जातं. त्यांच्यासोबत वेळ घालवणं हे देखील किती महत्त्वाचं आणि समाधान देणारं आहे याची जाणीव मला होत गेली. आपल्यासारखंच बाकी इतर पालकांना देखील याच परिस्थितीला परिस्थितीतून जावं लागतं. माझ्या मुलीसारखंच इतर मुलांना देखील ह्या समस्यांना सर्व तोंड द्यावं लागतं याची जाणीव मला होत गेली. त्यानंतर माझ्या मनातली हळूहळू भीती कमी होत गेली की लोक काय म्हणतील, समाज काय म्हणेल याबद्दल मी जास्त विचार नाही करायची. आपल्या आयुष्याला आयुष्याला आणि समोर आलेल्या परिस्थितीला न घाबरता तोंड द्यायला शिकायचं. आणि मी इथे म्हणेन की संकट टाळणं हे माणसाच्या हाती नसतं, पण संकटाचा सामना करणं हे मात्र आपल्या हातात असतं. कारण जीवन हा एक पाण्याचा प्रवाह आहे. समुद्र गाठायचा असेल तर खाचखळगे पार करावेच लागतील असं मी म्हणेल. खरं तर माझ्यासाठी आनंद देणारी वेळ ही असते की जेव्हा मी विधूसोबत एक एक एखादी ॲक्टिव्हिटी करून घेते तेव्हा ती मिळ ती वेळ मला खूप छान म्हणजे आनंद देणारी असते. हे सगळं मला मी मी विधूला नॅप सेंटरला घेऊन जा जात असल्यामुळे, मॅडम मला तिथे भेटल्यामुळे शक्य हो होत गेलं. पुढे पुढे मी सोबतच विधूचा एक छान असा व्हिडिओ पुढे अटॅच करणार आहे. त्यामध्ये मी म्हणजे विदिशाशी कशी बोलते त्या व्हिडिओमध्ये हे दिसणार आहे. कारण की त्यावेळेला विदिशाच्या मॅडम घरीसुद्धा यायच्या, घरी दो आठवड्यातून दोन दिवस तिला शिकवण्यासाठी. तर एक दिवस त्या आल्या नव्हत्या. त्यानंतर मग मी विदिशाला कशी सांगा सांगत होते की आज मॅडम आल्या नाही आणि मग आपण करूया का ॲक्टिव्हिटीज, स्माईल कर, अशा पद्धतीने म्हणजे मला जसं सुचेल तसं मी <laughs> तिच्याशी बोलत होती. ती खूप लहान पण होती, त्याच्यामुळे तिच्या वयानुसार आणि माझ्या समजेप्रमाणे मी तिच्याशी अशी नॉर्मली संवाद आमचा तो होत होता. तर तुम्हाला बघायला मिळेल पुढे व्हिडिओमध्ये. आणि मला माझ्या ह्या प्रवासाबद्दल तुम्हाला कसं वाटलं ते नक्की तुम्ही मला अभिप्राय करून कळवा. आणि आपल्या मुलांची मुलांसोबत जास्तीत जास्त प्रमाणात वेळ घालवत राहा. त्याच्यातून नक्कीच तुम्हाला बघा समाधान आणि आनंद मिळेल की नाही हे मला नक्की सांगा तुम्ही.
फ्रेश झालीस ना तू? कर ना रे बाबू स्माईल, कर ना रे विदू स्माईल. हसू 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 हसू, अरे हसू हसू. माझी विदिशा, माझी सोनुली, माझी सोंटली. कुची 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 कुची. इडली हसा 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 हस नले बाबू, हस नले, हस नले, हस नले, हस नले, हस नले, हस नले. आ फ्रेश झाली तू आता, फ्रेश झालीस तू. झोपी झाली तुझी, झाली बाबू झोपी आमच्या विदूची. हा ऍक्टिव्हिटी करायची आता, ऍक्टिव्हिटी करायची तुला, ऍक्टिव्हिटी घेऊ तुझी आता. आता बरं वाटेल तुला, घेऊ तुझी ऍक्टिव्हिटी. आज तर मॅडम आल्याच नाही आपल्या. हा मग विधूची ऍक्टिव्हिटी नाही झाली. आता घेऊ काय, घेऊ ऍक्टिव्हिटी आता विधूची. हसणारे बाबू.
अरे, हसतच नाही. अच्छा अच्छा अच्छा.